राजकारणाची पूर्वस्थिती ही विचारावर आणि राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित होती, तर आजचे राजकारण हे सत्तेसाठीची स्पर्धा, युती आघाडी, तंत्रज्ञानाचा वापर आणि अनेकदा वैचारिक विघटनाने ग्रासलेले आहे. राज्यस्तरीय व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील बदललेल्या राजकीय पद्धतीवर महाराष्ट्र राज्य लेखा समितीचे माजी अध्यक्ष शहाजी क्षीरसागर यांनी रोखठोक मत व्यक्त केले आहेत. ते काय म्हणाले हे जाणून घेऊयात थेट त्यांच्याकडूनच.
एकूण मी साधारणपणे गेल्या तीस वर्षापासून राजकारण आणि समाजकारण या दोन्ही याच्यामध्ये धामणेर गाव असेल आणि एकूणच परिसर असेल किंवा तालुका असेल, जिल्हा असेल, राज्यस्तरापर्यंतच्या विविध घटकामध्ये त्या ठिकाणी काम करण्याची मला संधी मिळाली. आणि त्या माध्यमातून मी गेल्या एकोणीसशे पंच्याण्णवपासून, खरं तर मी एकोणीसशे एकोणीसशे नव्वदला सामाजिक कार्यामध्ये सक्रियतेनं मी काम करायला सुरुवात केली होती. आणि त्यामुळं त्या त्या काळात होणाऱ्या निवडणुकांवर बारकाईनं लक्ष ठेवून किंवा हिरिरीनं भाग घेऊन आपण कोणासाठी तरी निवडणूक करतोय किंवा आपण कोणासाठी प्रचार करतोय, त्यामधल्या बारकावे कशा पद्धतीचे आहेत हे सगळं त्यावेळपासून म्हणजे एकोणीसशे नव्वद सालापासून जर आज आपण बघितलं तर गेल्या पस्तीस वर्षामध्ये या सगळ्या प्रक्रियेमध्ये सातत्यानं मी त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे आणि सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आज अखेरपर्यंत पूर्णपणानं सक्रिय राहिलो. मग देशाचं लोकसभेचं राजकारण असेल, राज्याचं विधिमंडळाचं राजकारण असेल किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, त्यानंतर ज्याला विध मिनी विधानसभा आपण म्हणतो ती जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, म्हणजे ही जी थ्री टायर सिस्टीम आहे आपल्या भारतामध्ये, सगळ्या राज्यांमध्ये ती नाही आहे. काही देशातल्या काही राज्यांमध्ये ही थ्री टायर सिस्टीम नाही, परंतु पंचायत राज प्रणालीनुसार आपल्याला ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि राज्य सरकार म्हणजे विधिमंडळ अशा पद्धतीची ही सिस्टीम आहे. आणि याच्यामध्ये जर आपण बघितलं तर राजकीयदृष्ट्या जर आपण याच्यावर अवलोकन करायचं म्हटलं तर मला आठवतं एकोणीसशे नव्वद सालाच्या ज्या निवडणुका होत्या किंवा त्या अगोदरच्या पंच्याऐंशी ते नव्वदच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मी त्या ठिकाणी एक तरुण म्हणून, नुकतंच कॉलेज जीवनामध्ये त्या ठिकाणी कॉलेज पूर्ण करत असलेला तरुण म्हणून मी पाहिलेलं किंवा ऑब्झर्वेशन केलेलं मी बघितलं आहे की ट्रकच्या माध्यमातून प्रचाराला त्या ठिकाणी ट्रक भरून जायचे. बऱ्याच वेळेला काहीतरी म्हणजे असा चिरमुरे वगैरे फुटाणे असे त्या ठिकाणी खायचे आणि संध्याकाळी आपापल्या घरी येऊन त्या ठिकाणी जेवण करायचं. असं प्रचाराला गेलोय आणि कुठंतरी त्या ठिकाणी जेवणाची पार्टी, संध्याकाळी जेवायला एकत्र आलोय, असं कधीही त्या ठिकाणी चित्र बघायला मिळालं नव्हतं. स्वर्गीय शंकरराव अण्णा त्या ठिकाणी जगताप ज्यावेळेला अण्णा आमदार होते त्या त्या कालखंडामध्ये अण्णांच्याही प्रचाराला त्या ठिकाणी आम्ही फिरलो होतो. त्यानंतरच्या काळामध्ये डॉक्टर शालिनीताई पाटलांच्या विधानसभेच्या प्रचाराला फिरलो होतो. मग त्यामधल्या ह्याच्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये सक्रियतेने मी भाग त्या ठिकाणी घेतलेला होता. आदरणीय त्यानंतर राज्याचे माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब जवळपास पंधरा वर्ष त्यांच्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये सुद्धा सक्रिय त्या ठिकाणी आम्ही राहिलेलो होतो मी स्वतः.
आणि मला आता असं जाणवतं की आत्ता आत्ता म्हणजे आजची जर परिस्थिती आपण बघितली, गेल्या पाच वर्षापासून मी सातत्यानं म्हणतो की मागच्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आमूलाग्र बदल घडले, एकूणच देशाच्या राजकारणामध्ये सुद्धा तसेच घडतायत, वेगवेगळ्या राज्यांच्या राजकारणामध्ये सुद्धा तसेच घडतायत, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामधला हा जो बदल जर आपण पाहिला तर एक चांगला राजकारणी म्हणून ज्या वेळेला त्या ठिकाणी राजकारण करतो की त्याच्या डोक्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब सांगतात की ऐंशी टक्के समाजकारण करावं आणि वीस टक्के राजकारण करावं, असं ते सातत्यानं सांगतात. अर्थात ते कुठल्या पक्षाचे आहेत म्हणून मी सांगत नाही, मी एक सार्वजनिक विचार म्हणून ही गोष्ट मांडतोय. आणि म्हणून असं ज्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये असतं, जो त्या पद्धतीच्या विचारसरणीचा कार्यकर्ता असतो, तो आत्ताच्या राजकारणामध्ये अलिप्त राहायच्या विचाराशी हळूहळू हळूहळू त्या ठिकाणी निघालेला असं मी स्वतः म्हणेन. म्हणजे माझ्यासारख्या राजकारण्यांना सुद्धा असं वाटतं की नको ह्या आता गोष्टीमध्ये आपण राहूया, कारण हे कुठं निघालं राजकारण, लोकांच्या अपेक्षा किती असायला पाहिजेत. वास्तविक पाहता सातत्यानं विकासाच्या संकल्पना वाढायला पाहिजे होत्या, विकासाच्या अपेक्षा वाढायला पाहिजे होत्या. गावापासून, गावाच्या ग्रामपंचायतीपासून ते देशाच्या संसदेपर्यंत किंवा देशपातळीवरच्या एकूण प्रणालीमध्ये, मग त्यामध्ये दळणवळणाची साधनं असतील, कम्युनिकेशनची साधनं असतील, कौशल्य विकास असेल, रोजगाराच्या संधी असतील, शेतीमधला आमूलाग्र बदल असेल, नाविन्यपूर्ण शेती त्या ठिकाणी करण्यासाठीची साधनं उपलब्ध होण्याच्या गोष्टी असतील. आता विभागवार गाववार नसेल पण निदान विभागवार तरी त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेजसारखी संकल्पना त्या ठिकाणी शासनाकडून येणं अपेक्षित आहे, आहेत त्या शासनाच्या ह्याच्यामध्ये. परंतु ह्या सगळ्या डेव्हलपमेंटचा पार्ट आमच्या नवीन तरुणाईमध्ये असेल किंवा आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये असेल, आमच्या राजकारण्यांच्यामध्ये असेल, तो येणं अपेक्षित होतं. परंतु तसं न होता आज जर आपण बघितलं तर निवडणुकीच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण सामोरं जातोय त्यावेळेला लोकांच्या अपेक्षा वेगळ्या आहेत. आज प्रत्येक म्हणजे सुशिक्षित मतदार, अक्षरशः हे सांगायला मला खूप लाज वाटते, मला माझं मला मनस्वी माझ्या स्वतःला वाईट वाटतं की, कारण स्वतःची उदाहरणं मी पाहतो की एज्युकेटेड मतदार सुद्धा मला काय मिळालं ही त्या ठिकाणी अपेक्षा व्यक्त व्यक्त करतो. मला काय मिळालं याचा अर्थ मी ज्या रस्त्याने जातोय तो रस्ता चांगला आहे का हा त्याला त्या त्याची अपेक्षा नाही आहे. मला त्या ठिकाणी माझ्या गावावरून रोज एस टी त्या ठिकाणी आहे का ही अपेक्षा जास्त जाणून येता येत नाही, किंवा रेल्वे वेळेत सुटती का ती त्याची अपेक्षा मला जास्त जाणवत आहे. त्याचं जे मला जाणवतंय निवडणुकीच्या दरम्यान की मला उभ्या राहिलेल्या उमेदवाराकडून माझा काय फायदा आहे, मला त्याच्याकडून काय त्या मतदानासाठी काय पैसे मिळणार आहेत का, मला त्यामध्ये दोन चार वेळेला जेवायला मिळणार आहे का, इतक्या खाली हे राजकारण आले. आणि निवडून आल्यानंतर जे प्रतिनिधी निवडून येतात ते वेगळे कसे असणार. जो लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी मतदारांना दोन म्हणजे मतदानासाठी काही देतोय, मतदानासाठी त्यांना जेवणावळी घालतोय, मतदानासाठी त्यांना त्या ठिकाणी पैसे देतोय, तशा पद्धतीच्या सवयी लावतोय, तो आलेला लोकप्रतिनिधी त्यांचा जास्तीचा विचार करणार नाही, त्यांच्या त्या ठिकाणी डेव्हलपमेंटचा विचार नाही करणार. तो त्याच्या त्याच्या पद्धतीनं जे गेलेले पैसे असतील ते माझे कसे निघतील, मी मोठ्या पद्धतीने आणखी माझं त्या ठिकाणी स्ट्रेंथिंग कसं होईल, मी माझा नावलौकिक वैयक्तिक कसा वाढेल, ह्या हिशेबातून लोकप्रतिनिधी सुद्धा मग मेंटॅलिटी तशा पद्धतीने घडायला लागलेली आहे. आणि मग हे लोकप्रतिनिधी ज्या वेळेला ज्या ज्या सभागृहामध्ये जात आहेत, मग ग्रामपंचायतमध्ये जर नऊ सदस्य दहा सदस्य निवडून आले तर त्यातनं पाच वर्ष ते टिकतील का नाही कोणास ठाऊक. ज्या स ज्या पॅनलच्या माध्यमातून निवडून आलेत ते पॅनलमधून दुसऱ्याकडे जाऊन मला काय पद मिळतंय का, मला काय त्यातलं कॉन्ट्रॅक्ट मिळतंय का, मला त्यातलं काही काम मिळतंय का, हे खालच्या स्तरापासून सुरू झालं आहे. तर तेच पंचायत समिती, तेच जिल्हा परिषद आणि तेच राज्यस्तरावर त्या ठिकाणी सुरू झालेली गोष्ट आहे. आणि मग प्रत्येक जण हा स्वार्थी बनलेला आज मी त्याला दिसतो. राजकारणाचा दर्जा जर इतका घसरायला लागला तर आपल्याला फ्युचरमध्ये अनेक गोष्टींना त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल असं मला स्वच्छ मनानं वाटतं. राजकारण हे प्रगल्भ राजकारण असावं. मला माहिती आहे आता सगळं खूप बदललेलं आहे, लोकांना त्या ठिकाणी हायटेक झालेलं आहे सगळं. बऱ्याच वेळेला सभा ज्या वेळेला मोठमोठ्या घेतो आपण त्या सभांना सुद्धा लोक येत नाहीत, कारण घरी बसून ते आपल्याला मोबाईलवर बघायला मिळते. कोण तिथं भाषण केलं, कोणी काय सांगितलं ते आपल्याला तिथं ऐकायला मिळतं. आणि मग लोकप्रतिनिधी सुद्धा खूप मोठ्या वल्गना करतात, मग तिथं त्या ठिकाणी बरीच मोठी आमिष देतात की जे त्या ठिकाणी पुढे जाऊन पूर्ण करणं पॉसिबल नसतं, होत नाहीत, अशा प्रकारच्या घोषणा देतात. आणि मग एक काही वर्ग अशा पद्धतीचा आहे की समीक्षक वर्ग ज्याला आपण म्हणतो तोही या समाजामध्ये असा आहे की तो ऑब्झर्व करतो, तो पाहतो की ह्या लोकप्रतिनिधीने काय घोषणा केली होती, काय लोकांना त्या ठिकाणी सांगितलं होतं की मला जर निवडून दिलं तर मी काय करेल, आणि मग तो करू शकतो का, कारण त्याच्याही त्या आवाक्यामध्ये नसतं. शेवटी बजेटही त्याला त्या ठिकाणी कारणीभूत ठरतं. गावापासून ते देशापर्यंत एकूण सगळ्या घटकामध्ये राज्याचं, देशाचं, ग्रामपंचायतीचं, जिल्हा परिषदेचं बजेट असतंय आणि त्या बजेटच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी काम करावं लागतं. आज पूर्वी जिल्हा परिषदेचा सदस्य म्हटलं की त्या गावामध्ये आला तर तो शिक्षक त्या ठिकाणी इतका अलर्ट असायचा की उद्या जिल्हा परिषद सदस्य येणार आहेत, प्रचंड त्या ठिकाणी तयारी ते शाळेमध्ये केली असायची की बाबा शाळेला व्हिजिट देणार आहेत ते, प्राथमिक आरोग्य केंद्राला व्हिजिट देणार आहेत ते, अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी असायचं. एकूणच शासकीय जी यंत्रणा आहे जी गाव पातळीवर काम करते ती यंत्रणा सगळी जिल्हा परिषद सदस्य असेल, सभापती असेल, अध्यक्ष असतील, या सगळ्या मंडळींपाशी उपलब्ध अलर्ट राहायची. आज तुम्ही बघा बरं, आज जिल्हा परिषद सदस्य गावात आला काय नाही आला काय, शाळेच्या शिक्षकाला फरक पडत नाही, कारण त्याची बदली त्या ठिकाणी त्याच्या हातामध्येच नाही. ऑनलाईन बदली सिस्टीम आहे. वाईट गोष्ट आहे असं तर म्हणत नाही मी, परंतु लोकप्रतिनिधीचं सुद्धा महत्त्व हळूहळू हळूहळू कमी करण्याचे, ह्या थ्री टायर सिस्टीममधलं महत्त्व कमी करण्याची गोष्ट त्या ठिकाणी होऊ लागली आहे. आज राज्याच्या विधिमंडळामध्ये लोकप्रतिनिधीला अधिकाऱ्यांनी सन्मानजनक वागणूक द्यावी अशा प्रकारचा जी आर काढावा लागतो, अशा प्रकारची चर्चा घडवावी लागते. इथपर्यंत आपली मेंटॅलिटी गेली आहे. जर लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये असं करावं लागत असेल, म्हणजे आमदारांच्या बाबतीमध्ये असेल अशा पद्धतीच्या, तर खालच्या स्तरावर ग्रामपंचायतच्या आमच्या सदस्याला कोण व्हॅल्यू देणार? त्या गावचं वायरमॅन त्याला किंमत देणार का? त्या गावच्या अंगणवाडी का सेविका त्याला किंमत देणार का? त्या गावचा शिक्षक त्याला किंमत देणार का? ग्रामसेवक किंमत देणार का? तलाठी किंमत देणार का? इथंपर्यंत ते खाल्लं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एकूणच जे स्ट्रक्चर आहे, राजकारणाचं स्ट्रक्चर, त्याचाच कुठंतरी त्याच्यामध्ये आमूलाग्र बदल घडवायची गरज आहे. त्यासाठी माझी स्वतःची आपल्या सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य मतदाराला माझी अशी विनंती असेल की आपलं फ्युचर जे पाठीमागून यायला लागले, जी आता लहान मुलं आहेत, जो एक वर्षाचा पासून ते पंधरा सोळा वर्षापर्यंत आहेत, की पुढच्या दोन तीन वर्षामध्ये त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होणार आहे. स्वर्गीय राजीव गांधींनी तो मतदानाचा अधिकार अठरा वर्षावर आणला. का आणला होता? तर माझ्या देशातल्या तरुणांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त या प्रक्रियेमध्ये येता यावं, आपला प्रतिनिधी चांगल्या पद्धतीचा निवडण्याची भूमिका त्यांना घेता यावी. आणि म्हणून सक्षम लोकशाही ज्याला आपण म्हणतो की प्रगल्भ लोकशाही ही खऱ्या अर्थानं जर चांगल्या पद्धतीची तयार झाली तर देश आमचा मजबूत होणार आहे. आणि खरी त्यामागची भावना ती होती. परंतु आज अठरा वर्षाचा युवक ज्या वेळेला मतदानाला पात्र होतोय त्यावेळेला त्याला त्या गावाच्या ग्रामसभेला जावं, त्या गावाची ग्रामपंचायतीमध्ये काय कारभार चालतो तो पाहावा, हे त्याला अजिबात वाटत नाही. त्याचं दुःख वाटतं मला की तरुणांना हे पण वाटायला पाहिजे की आपण गावामध्ये राहतोय, याच मातीमध्ये जन्मलो, याच मातीमध्ये आपण मरणार आहोत, याच मातीमध्ये आपलं मोठं आपण होणार आहोत, आपलं लग्न इथं होणार आहे, आपल्या कुटुंबाचा सगळा प्रपंच इथं होणार आहे, एकमेकावर अवलंबून आपण राहणार आहे, सुखदुःखामध्ये एकमेकाला वाटणीला येणार आहे. तर मग आपण त्या गावाबद्दलच्या या शासकीय म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट गावाची ग्रामपंचायत असते, अतिशय इम्पॉर्टंट असते, प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी संलग्न जोडलेली असते. आणि म्हणून माझ्या सातत्यानं अपेक्षा राहतात की प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी, मतदारांनी असू द्यात किंवा तरुणांनी असू द्यात, वयस्करांनी असू द्यात, त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालं पाहिजे. त्याच्याबद्दलची निगेटिव्हिटी आपण तयार करून चालणार नाही. नुसती निगेटिव्हिटी उपयोगाची नाही. आपण घरी बसणार आणि मग ते काय ग्रामसभेत काय आहे तेव्हा काय कळलंच नाही आम्हाला, माहितीच नाही आम्हाला, काय गावात चाललंय कोणास ठाऊक, हे चुकीचं आहे. त्यासाठी आपण पॉझिटिव्ह विचारसरणीनं तिथं उपस्थित झालं पाहिजे, ते सगळं समजून घेतलं पाहिजे, ऐकलं पाहिजे आणि मग चुकत असेल तिथं बोट ठेवलं पाहिजे. इथून जर आपण सुरुवात केली तर राजकारणाचा दर्जा हा सुधारल्याशिवाय राहणार नाही. आणि मला सातत्यानं वाटतं की नवीन नवीन तरुणांनी, नवीन नवीन माणसांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे. एज्युकेटेड पर्सन राजकारणात जर आले तर राजकारणाचा दर्जा नक्की सुधारणार आहे. अशिक्षित लोक राजकारण बिघडवतात असं अजिबात माझं म्हणणं नाही, ते सुद्धा चांगलं राजकारण करतात. आपण नेहमी म्हणतो की या राज्याचं नेतृत्व ज्या वसंतराव दादा स्वर्गीय दादांनी केलं, त्यांचं शिक्षण कमी होतं, परंतु त्यांचा जो राजकीय प्रवाह राहिला, त्यांचं जे मुख्यमंत्रीपदाची कारकीर्द राहिली ती उत्तुंग राहिली, कारण त्यांना माणूस कळत होता, त्यांना त्या माणसाला, त्या गावातल्या माणसाला काय पाहिजे ते कळत होतं आणि ते कळणं गरजेचं आहे लोकप्रतिनिधींना. या आता जिल्हा परिषद निवडणुका आता नगरपालिकेच्या नुकत्याच झाल्या, जिल्हा परिषद निवडणुका आता होऊ घातल्या आहेत. मागच्या एक वर्षापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आपण सगळ्यांनी बघितलं असेल की कुठल्या कुठं निवडणुका गेल्या. म्हणजे आज मी ऐकतोय, म्हणजे मी असा दावा नाही करणार, परंतु नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहे आत्ता जवळपास दोन अडीचशे नगरपालिकेच्या निवडणुका, नगरपंचायतीच्या निवडणुका या राज्यामध्ये झाल्या, त्याचे ते आकडे ऐकतोय, कानावर येतात आकडे, ते अधिकृत असतील नसतील मला माहिती नाही, परंतु प्रत्येक उमेदवारागणित पंचवीस चाळीस तीस पन्नास साठ लाख एक एक कोटी रुपयांचे खर्च हे निवडणुकीसाठी या उमेदवारांना जर आलेले आहेत असं ऐकतो आम्ही, तर कुठं आपण निघालो आहे, कुठे ही लोकशाही आपली निघाली आहे, आपण काय करतोय नक्की? त्याच्या कितपत म्हणजे प्रत्येक मतदाराला त्या ठिकाणी त्या घरामध्ये जाऊन म्हणजे उमेदवार सांगतात की आम्ही प्रत्येक सरसकट त्या ठिकाणी एवढे एवढे दिले, सरसकट एवढे दिले. अरे मग काय हे, म्हणजे जर आपण मतदान देण्यासाठी जो पवित्र मतदानाचा अधिकार आहे, जो बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी त्या ठिकाणी आपल्या आपल्या सर्वांना जो अधिकार दिला आहे की टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी ही जी मंडळी आहेत त्यांनाही एकच मत द्यायचा अधिकार आहे, त्यांना दोन मतं देत आहेत का? कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे म्हणून सबंध टाटा त्या ठिकाणी देशातल्या हजारो लाखो कोट्यवधी लोकांना रोजगार देत आहेत, तेवढे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत म्हणून त्यांना दहा मतं द्यायचा अधिकार आहे का? अजिबात नाही. त्यांना एकच मत देता येतं. देशाच्या पंतप्रधान महोदयांना एकच मत देता येतं, मुख्यमंत्र्यांना एकच मत देता येतं. आणि माझ्या गावातल्या झोपडीत राहणाऱ्या मजुराला सुद्धा, अत्यंत गरीबात गरीब असलेल्या मजुराला सुद्धा एक मत देता यायचं. म्हणजे या भारताच्या लोकशाहीमध्ये त्या मताचा प्रचंड मोठा, केवढा मोठा त्याला अधिकार आहे बघा, इतका मोठा अधिकार आहे की कुणालाही दोन मत देण्याचा अधिकार नाही या देशामध्ये. सरंजामशाहीमध्ये आपण बघितलं असेल वेगळ्या पद्धती, राजेशाहीमध्ये वेगळ्या पद्धती होत्या पूर्वी, परंतु या देशामध्ये लोकशाही सुरू झाल्यानंतर प्रत्येकाला समान त्या ठिकाणी अधिकार देण्याचं काम झालेलं आहे. आणि मग त्या अधिकाराचं, त्या पवित्र मताचं महत्त्व आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीने ठेवणार आहोत हे प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल जर ठरवलं आणि मी माझं पवित्र मत योग्य माणसाला देईन असं जर त्या ठिकाणी आपण नक्की ठरवलं तर चांगले लोकप्रतिनिधी आपण निवडून देऊ शकतो. आणि ते चांगले लोकप्रतिनिधी आपण त्यांच्याकडे त्यांना ओरबडून घेऊन जर त्यांना सभागृहात पाठवणार असेल तर त्या सभागृहाला ते ओरबडल्याशिवाय राहणार नाही. शेवटी प्रत्येक मनुष्य हा स्वतःचा काहीतरी गेलेला जी गोष्ट आहे ती कुठून तरी काढायला बघते आणि म्हणून तसं न होता त्याला पाठवताना त्याच्या गुणवत्तेवर, तो करत असलेल्या कामाच्या मूल्यमापनावर, त्याच्या त्या ठिकाणी एकूणच सामाजिक कार्यावर आधारित जर आपण त्याला संधी देत बसलो तर तो नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं काम करेल आणि आपली ही लोकशाही, आपलं हे राजकारणाचा दर्जा अतिशय चांगल्या पद्धतीने सुधारल्याशिवाय राहणार नाही. जिल्हा परिषद निवडणुका येत्या महिन्याभरातच कदाचित एकतीस जानेवारीपर्यंत संपवाव्या असं सुप्रीमचा आदेश आहे. आता लवकरच हे माहोल सुरू होईल आणि या निमित्तानं मला आपल्याशी बोलण्यासाठी ज्यावेळेला आपल्याला मला विनंती केली गेली त्यावेळेला मला माझ्या मनामध्ये जी साठून राहिलेली प्रक्रिया आहे, एकूण दर पाच वर्षाने येणार येणाऱ्या निवडणुका आणि त्या टप्प्याटप्प्यानं बदलत गेल्या. म्हणजे न माझी नव्वदची निवडणूक, पंच्याण्णवची निवडणूक, दोन हजारची निवडणूक, दोन हजार पाचची निवडणूक, दहाची निवडणूक, पंधराची निवडणूक, वीसची आणि आत्ता पंचवीसची, हे सगळे टप्पे मी ऑब्झर्व केलेत. प्रत्येक टप्प्यामध्ये थोडं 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 वाढत गेलेलं आहे. म्हणजे कधीतरी मतदानाच्या दरम्यान ग्रामपंचायतचे असू दे किंवा जिल्हा परिषद असू दे, एखाद दुसरं जेवण आपलं सार्वजनिकरित्या जर ठेवलं तर लोक त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे यायचे आणि खूप समाधानी असायचे. आता आमच्या कार्यकर्त्यांना रोज त्या ठिकाणी त्या महिनाभर जेवायला द्यायला लागतं. म्हणजे ते उपाशी आहेत अशातला भाग नाही, परंतु ती ती एक मानसिकता तयार झाली आहे की आम्ही दिवसभर त्या ठिकाणी प्रचार करतो तर मग आम्हाला संध्याकाळ सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण उमेदवारांना दिलं पाहिजे. मला एकूण ह्याच्यामध्ये उमेदवारालाही दोष द्यायचा नाही आणि मतदारालाही दोष द्यायचा नाही, पण मला मानसिकतेला दोष द्यायचे की ही मानसिकता आपण त्या ठिकाणी बदलणं गरजेचं आहे, तर कुठंतरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. आज मी कुणाला कुणाचं नामोल्लेख करत नाही किंवा कुठल्या मतदारसंघाचं सांगत नाही, एकूणच महाराष्ट्राचं स्ट्रक्चर जर बघितलं तर प्रचंड मोठ्या प्रमाणात निवडणुका जाहीर व्हायच्या अगोदरच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणातले खर्च त्या ठिकाणी वेगळ्या माध्यमातून सुरू आहेत. आणि ते बघितलं चित्र तर मला इतकं वाईट वाटतं की अरे आम्ही कुठं वाहत निघालोय, आपलं स्वतःचं काहीतरी आहे का नाही? सेल्फ त्या ठिकाणी आपलं मी मी का जाईल, मी माझ्या ताकदीवर मला जे शक्य आहे ते मी करेल, मी भलेही गरीब असेल, मी मला जे काय पॉसिबल होईल त्या पद्धतीने मी माझं तयार करेन, पण मी दुसऱ्याकडून अपेक्षा व्यक्त करून दुसऱ्याच्या जीवावर आपण ज्याला म्हणतो, मी बघा सातत्यानं म्हणतोय, मी माझ्या आमच्या धामनेर गावामध्ये ज्यावेळेला आम्ही ज्योतिर्लिंगाचं मंदिर बांधलं तेव्हा आमची गाव बैठक झाली होती सगळ्यांची, आणि आमच्या अख्ख्या गावाने ठरवलं की आपण आपलं मंदिर आपल्या पैशावर बांधायचं, पुस्तकं छापून बाहेर कुठंतरी वर्गण्या गोळा करत फिरायचं नाही, कारण आपल्या देवाचं मंदिर आहे, आपल्या याचं आहे, आपण आपल्या ताकदीवर जसं असेल तसं, भलं फार भारी नाही होणार, दोन कोटीचं नाही व्हायचं, पंचवीस लाखाचं होऊ देत, पण आपल्या पैशावर. तसं मला असं वाटतं की या निवडणुकीचा दर्जा जर पुढे सुधारायचा असेल तर कुठंतरी सुरुवात होणं गरजेचं आहे. एकदम होणार नाही, मला माहिती आहे, एवढं टोकाला गेलेलं गोष्ट लगेच होणार नाही, पण जर सुरुवात आपण करायची ठरवली तर आज पुढच्या पाच दहा वर्षात, पंधरा वर्षात, वीस वर्षात हे राजकारण नक्की बदलेल असा मला सार्थ विश्वास वाटतो. कारण जे आदर्श घालून आपण देणार आहोत ती पुढची पिढी नक्कीच त्या आदर्शावर जर ते अवलोकन करत बसली तर त्या पिढीला मात्र आपल्याला नक्की संधी देता येईल, चांगलं राजकारण करण्याची, चांगलं समाजकारण करण्याची संधी देता येईल. आणि सतत राजकारण करणं बरोबर नाही. रोज उठल्यापासून राजकारणच डोक्यात जर लोकप्रतिनिधींनी ठेवलं तर मात्र समाज बिघडल्याशिवाय राहणार नाही. लोकप्रतिनिधींनी निवडणूक संपली की लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचा असतो, तो त्या लोक ज्या लोकांनी मतदान दिले त्यांचा नसतो, तो सगळ्यांचा असतो. आणि ज्या दिवशी निवडणूक संपली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून लोकप्रतिनिधींनी सुद्धा सगळ्या लोकांचं झालं पाहिजे, सगळ्यांना न्यायाची भूमिका त्या ठिकाणी देता आली पाहिजे. त्याला भले डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा अन्य गोष्टींमध्ये असेल, आज डिपेंडन्सी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, शासकीय कामांमध्ये डिपेंडन्सी वाढली आहे, अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी कुणीतरी फोन केला तर मग काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टीला आपल्याला कुठेतरी त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू बदल करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून टप्प्याटप्प्यानं मी नेहमी शब्द वापरतो, अर्थात तो चुकीचा असेल, परंतु एकूणच राजकारण रसातळाला गेलेलं आहे असा माझा सातत्यानं शब्द मी वापरतो. तर ते रसातळाला गेलेल्या राजकारणाचा दर्जा सुधारण्यासाठी या प्रक्रियेमध्ये आपण निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगानं आता शॉर्ट केली, खूप चांगली गोष्ट केली आहे. म्हणजे अवघ्या महिन्याभरात ह्या सगळ्या प्रक्रिया संपतात. निवडणुकीचा अर्ज माघार घेतल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाचा कालावधी दहा ते बारा दिवसाचाच त्या ठिकाणी होतोय आणि तो खूप चांगला आहे, त्यापेक्षा जास्त असायची आवश्यकता नाही. आपण पाश्चात्य देशांचं त्या ठिकाणी अनुकरण करावं असं माझं म्हणणं नाही, परंतु पाश्चात्य देशामध्ये ज्या पद्धतीनं लोक त्या ठिकाणी मतदान करतात किंवा आपले प्रतिनिधी निवडतात त्याचा त्या काही गोष्टींचं आपण जरी अनुकरण केलं तरी आपलं त्या ठिकाणी आपण आपल्या ह्याचा दर्जा सुधारू शकतो. मी देशाचं नाही बोलणार, मी राज्याचं नाही बोलणार, मी जिल्ह्याचं नाही बोलणार, मी किमान पक्षी गावांचं बोलेन, कारण फार मोठं बोलण्यात अर्थ नाही. परंतु गावांचं राजकारण, ग्रामपंचायतीची मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका त्या त्या ठिकाणी सुरू होतील. गावागावांमध्ये विकास सेवा सोसायटींच्या निवडणुका असतात, गावागावांमध्ये त्या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका ह्या फार तळातल्या निवडणुका आपण ज्याला समजतो, तो आखाडा आपण ज्याला म्हणूया तो आत्ता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला समोर सगळ्या सगळ्याच्या त्या ठिकाणी येतोय. तर त्या दृष्टिकोनातून मी आपल्या सर्वांना विनंती करेन की आपण सजग त्या ठिकाणी मतदार आहात, जागृत मतदार आहात, आपण सुशिक्षित आहात का अशिक्षित आहात ह्याच्याशी आपल्या मताचा कुठेही संबंध नाही. आपण एक मतदार आहात, आपल्याला एक पवित्र मत त्या ठिकाणी आपल्याला देण्याचा अधिकार जो दिलेला आहे तो त्या ठिकाणी देत असताना या सगळ्या गोष्टींपासून जर आपण अलिप्त थोडं राहिलात आणि कुणाचंही बर्डन न घेता चांगल्या पद्धतीनं चांगले प्रतिनिधी निवडण्याची भूमिका जर आपण घेतली तर बिघडलेलं राजकारण दुरुस्त होण्यामध्ये आपला फार मोठा सहभाग या कालखंडामध्ये लागेल आणि हळूहळू तो राजकारणाचा दर्जा जो रसातळाला गेलेला आहे तो सुधारण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं मला संधी मिळाली म्हणून मी आपल्या सर्वांना निश्चितपणे करेन.